मी बाळाला बघा FrenchFries बनवते घरी. त्याला आवडतात FrenchFries. एकदा बाहेर खाल्ले होते, पण मी म्हटलं घरी त्याला ट्राय करू. तर हे बघा, मी तुपामध्ये फ्राय केलेत, पण अशा प्रकारे झालेत.
बाळासाठी नवीन रेसिपी, म्हणजे नवीन काहीतरी बनवते, कारण तो रोज आहे ना ते डाळ खिचडी, सेरेलॅक.
नाही, आता स्नॅक्स म्हणून थोडंसं काहीतरी चेंज झाली पाहिजे मला.
हा, म्हणजे नाही, ते मी असं सांगतोय की असं खाऊन आता तो बोर झालाय, त्यामुळे त्याच्यासाठी एक नवीन रेसिपी प्रिया बनवते, ते म्हणजे FrenchFries घरच्या घरी.
बोर झाला, बरोबर. FrenchFries.
ऍक्च्युली त्याला कलर वगैरे काही नाही.
कलर म्हणजे हे कॉर्नफ्लॉवर लावले याला मी, कडक आणि ते टेस्ट लागतं. थोडंसं मीठ टाकणार वरून. खायचं, तुम्ही एक टेस्ट करा.
मी टेस्ट करू?
एक टेस्ट करा.
जास्तच गरम आहे. पण मीठ नाही.
मीठ वरून टाकायचं असतं ते.
हो का?
हा, थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी बाबा हे करायला.
बाकी छान आहे. साबुदाण्यातल्या खिचडीत बटाटा लागतो तसं लागतंय.
जर Coco तुला आवडतं.
Coco, तुझ्यासाठी मम्मा नवीन रेसिपी ट्राय करते बघ. छान छान आहे.
यमी यमी मम्मा.
छान छान आहे Coco. गरम लागलं त्याला प्रिया.
नाही, थंड वाला दिलं मी त्याला सगळ्यात पहिले.
पक्का ना?
काय, हा मला माहिती आहे.
Coco छान छान आहे.
आवडलं मम्मा? हे की शोनो.
बापरे, आवडलं बाई.
आवडलं त्याला.
मस्त आहे. काय रे Coco? ए Coco.
आणि तुपामध्ये फ्राय केले, तेलामध्ये नाही केले मी. हा बघा ना, तूप टाकलं याच्यामध्ये. म्हटलं कसं
मग मी पाहिलं ना ते. Coco, तुझ्यासाठी मम्माने काय बनवलं? काय बनवलं? तू माझा मोबाईल असं खाली का फेकला रे? मोबाईल खाली का फेकलाय तू माझा? उचल माझा मोबाईल दे मला. माझा मोबाईल दे मला. सगळे काम ऐकायला लागलंय माझं बाळ आता. दे. Thank you Coco. Coco thank you. असं नाही, असं बोट नाही करायचं, असं करायचं. Thank you. <laughs> वा वा वा.
तू असं मीठ टाकलंय बघा बरं.
आता प्रियाने मीठ टाकलंय Coco तुझ्या रेसिपी मध्ये. एकदा ट्राय करतो, जर नाही आवडलं तर मम्मीला रागवू का मी?
त्याला आवडलं ना? तुम्हाला तर सगळं नावच ठेवता येतं सगळ्या गोष्टींना.
त्याला आवडलं. मी सगळ्या गोष्टींना कौतुक करतो तेव्हा तुझी मम्मी आणि तुझी बहीण बोलती की प्रत्येक गोष्टीला तुम्ही चांगलं म्हणता तिच्या.
खिचडीमध्ये बटाटे म्हणे. माझ्या का?
हा, मी आहे ना, मी नाही नाही, मी जेव्हा आहे ना, म्हणजे ही जेव्हा पण स्वयंपाक करते ना, मी हिचंच सोडा, मी मम्मीचं पण, प्रियाचं आहे, कोमलचं पण, म्हणजे जे पण स्वयंपाक बनवतो मी त्यांच्या मेहनतीला आणि त्या अन्नाला महत्व देतो, म्हणून मी म्हणतो की छान झालंय.
म्हणजे मग याचा अर्थ मी नाही बनवत. नाही नाही, एक दोनदा काय झालं माहिती का, आम्ही ना सगळ्या हॉटेलला गेलो, ते हे बोलले इथं ना खूप छान मिळतं.
खूप गरमी होती मला आता.
मग आम्हाला कळून चुकलं की हे नाही का प्रत्येक गोष्टीला छान बोलतात.
नाही, प्रत्येक गोष्टीला नाही. आता यांची चॉईस वेगळी आहे, माझी चॉईस वेगळी आहे. मला नाही वाटत कोणी पण कष्ट करतं, कष्ट म्हणजे लाईक त्या गोष्टीला बनवण्याची त्याची मेहनत आहे, त्यांनी आपल्याला आवडेल म्हणून त्यांनी त्याचे पूर्ण प्राण त्याच्यात टाकलेले, म्हणजे त्याची आवड निवड सगळं टाकलंय.
तर मग
आणि जर आपण त्याला असं बोललो की चांगलं नाही झालं, बिलकुल चांगलं नाही झालं, मग तुम्हाला सांगू जे बनवतं ना त्याच्या मनात असं होतं की अरे यार मी खूप मेहनत केली.
मग मला नाही सांगत, मला
मी असं बोलतो की ठीक आहे, मीठ कमी आहे, हे कमी आहे, पण खूप छान झालंय. म्हणजे निदान निदान समोरच्याला बनवणाऱ्याला असं वाटतं की हो बाबा, हा मीठ टाकावं पण मग छान झालंय.
मीठ टाकावं, समोरच्याला वाटतं की मीठ टाकावं मग.
मान, प्रत्येकाला मान आणि सन्मान देणं गरजेचं आहे असं माझं मत आहे.
Thanks Preetu.
पिल्लू तिकडून लपून लपून खातो.
साईडला घेऊन जायचं तेल.
अरे अरे, त्याच्या तोंडावर पडेल ना का प्रिया?
अहो तेल उडण वगैरे म्हणून अशी हे ठेवले मी सेफ्टी त्याला.
दे बरं एक मिठाचं मला.
घ्या ना खाऊन बघा.
आता बघतो हे, आता जर हे खरंच चांगलं असेल तरच चांगलं बोलेल, अदरवाईज मी बोलेल की चांगलं नाही झालंय प्रिया.
लागलं वाटतं त्याला.
हा
नाही छान झालंय, पण मी टेस्ट केलं ना, मला आवडलं.
मी तिकडे उभं होतो ना, सरक मागे, मी तिथे उभं होतो ना, तिकडचा दरवाजा येऊन उघडत, तिकडचा दरवाजा येऊन उघडला त्यांनी. आता मी इकडे उभे होतो, इकडचा दरवाजा येऊन उघडला त्यांनी. ओय ओय, बाहेर बाहेर बाहेर, ओय ठेव खाली. कोको कोको कोको, नको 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 नको
प्रीतू, घरचे फ्रेंच फ्राईज असेच असतात, फ्रोझन वाले वेगळे असतात. तुम्हाला ते खायचे का फ्रोझन वाले सांगा मग.
नको, मला कोणतंच नाही आवडत. म्हणजे आवडतात म्हणजे असं खायला आहे.
आणि मी बाळासाठी बनवले.
राहू द्या, चला चला बस. अरे बाबा राहू दे की बाळा, नको ना रे कोको, कोको नको ना आले. मी आहे ना कोकोला इकडे ठेवतो थोडस. प्रिया, आम्ही दोघं इकडेच खेळतो का? आम्ही दोघं इकडेच खेळतो. कोको खूप त्रास द्यायला लागला आता, तेव्हा आता चालला परत तिकडं. मम्मीकडे जायचं नाही. ओय ओय, मम्मीकडे जायचं नाही. मम्मीकडे जायचं नाही कोको, तू मम्मीकडे नाही जायचं. नो, don't do that बोल, don't do that बोल. कसं करतो आपण don't do दॅटला? याला मी नवीन नवीन शिकवलं ना, आता don't do that म्हटलं की तो करत नाही मग ती गोष्ट आहे ना कोको. हे बघा आज परत त्याने गुळणी धरली.
काढ ते तोंडातून काढ आता, बस झालं, गिळून घे नाही तर. प्रिया, तो परत पकडून ठेवला तोंडात त्याने. हो हो, नाही खात तो आता. नाही, तो आता दुसरा घास पण नाही खात. Coco, come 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 come. हे कोको बाहेर जातो ना, त्यासाठी हा ओनरला आम्ही रिक्वेस्ट केली होती, तर त्यांनी हा गेट बसवून दिला इथे. म्हणजे तो आता लॉक राहिला की तो जात नाही बाहेर, इथेच खेळतो. आणि या ग्रिल आहे ना मोठ्या आहे, त्यामुळे आम्ही पण म्हणजे तो जेव्हा जेव्हा त्याला बाहेर सोडतो ना, आम्ही पण त्याच्यासोबतच राहतो असं. त्याला आता बाहेर सोडलं खेळायला. कुठे चालला, कुठे चालला कोको? कुठे पळवतोय आम्हाला? कुठे पळवतो कोको आम्हाला? कुठे पळवतो? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. <laughs> एक्सायटेड होऊन जातो खूप. त्याला वाटतं पकडापकडीच खेळतोय आम्ही. कोको, अरे पडला. येऊ मी पकडायला तुला? येऊ मी पकडायला? पकडू मी तुला? पकडू पकडू पकडू. ढुक चिक ढुक चिक ढुक. अरे <laughs> आता आहे ना, तो कसं पळायची घाई करतो ना, म्हणून तो आता जरा जोरात चालता चालता पळायची घाई करतो, म्हणून पडायला लागलाय. कोण आहे? हो ने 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 हो ने. हे पूर्ण पटांगण त्याला खेळायला आहे मस्त. बरेच कमेंट्स आल्या की गॅलरी थोडीशी डेंजर दिसते, कोकोला सांभाळा म्हणून. पण आता कसं, हे काय आमचं स्वतःचं घर नाही आहे, रेंटचं आहे, त्यामुळे आम्ही जास्त ओनरला फोर्स नाही करू शकत. बट ओनरने जसं बाळाला बघितलं तसं इथं गेट लावून घेतला. आणि जेव्हा जेव्हा आम्ही कोकोला बाहेर खेळायला सोडतो तेव्हा तेव्हा आम्ही दोघांपैकी एक तरी तिथे असतंच किंवा आम्ही दोघंही असतो आणि त्याला त्या ग्रिलजवळ जाऊ देत नाही जास्त करून. आणि पहिले घरी जिथे राहायचो तिथं काहीच नव्हतं, तिथे रूममध्ये तो पकून जायचा है ना, तिथे गॅलरी पण नव्हती. आता इथे गॅलरी पण आहे, इथे सगळंच आहे कोकोला. खाल्लं का रे मम्मीने दिलेलं? खाल्लं तू सगळं? ए कोको,
तोंडाला तोंडी धरायला लागले.
ओय ओय, मला उत्तर दे, तू खाल्लं का सगळं? Coco, बापरे, तू बाहेर आणल्यावर बोलत पण नाही आमच्या सोबत.
तोंडात घालते ना.
असं आहे काय?
त्यामुळे तर दिला मला यांनी, शपथ सांगते. मी त्याच्यासाठी एवढ्या मेहनतनी खायला बनवते आणि तो खात नाही ना, मला जाम राग येतो असं केल्यावर.
अगं एक स्टेज येतेच ती मुलांची, त्याच्यात ती सवय नाही लागू द्यायची त्याला.
मग फटकी देऊ का?
नाही नाही, फटके नाही द्यायचे, सवय नाही. रोज खाऊ घालत राहायचं, काम तेच आहे आईचं. नवीन नवीन ट्रिक्स यूज करायचे असतात.
अहो तो चावतो, तोंडात धरतो आणि थुकतो. आता बघा इकडे थुकलं अर्ध, मी बाहेर फेकलं आता.
कसं आहे, नवीन नवीन ट्रिक्स यूज करायच्या तेव्हा म्हणजे आईची परीक्षा राहते.
कोणती ट्रिक ट्रिक करायची तुम्ही सांगा ना.
वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे देत राहायचं हळूहळू. दोन दोन घास कसले खाऊ खातो ना बस.
नाही ना, तो घास खाल्लाच नाही त्याने, तोंडात चावून चावून ठेवलं.
मग अजून एक बनव दुसरं काहीतरी.
ए ए बापरे, लागेल हाताला लागेल ना.
ते हे असं आम्हाला अजून थोड्या दिवस सगळं सेटल होईपर्यंत आहे ना त्याची काळजी घेतच राहावी लागणार आहे. आणि कसं आहे, आहे गॅलरी तर ती खेळण्यासाठी पण भेटली पाहिजे, त्याला खेळणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त एवढं की आम्ही प्रॉपर त्याची बाहेर खेळताना काळजी घेतो आणि ती घ्यावीच लागणार आहे. एक नवीन पार्सल आलं माझ्या ना, तर त्याचं पळणं बघा, लगेच त्याला असं वाटलं त्याच्यासाठीच आहे काय. तुझ्यासाठी नाही आहे Coco, ते तुझ्यासाठी नाही आहे ते ना. त्याला चार्जर असे लटकलेले आहे ना, तर ते चार्जर लटकायला नको आणि मोबाईल चार्जिंगला लावल्यावरती असं वरती राहायला पाहिजे, म्हणून मग मी ते मोबाईल होल्डर स्टँड मागवले. तुझ्यासाठी नाही बाबड्या ते. Coco, ए Coco, तुझ्यासाठी नाही हा ते. काय काय पाहिजे? हे पाहिजे? मग तू काढ. तुला खायला काही नाही आणलं बाबड्या, मी खायला नाही आणलं मी तुला. माझ्या वस्तू आहे त्या. मी त्याला काही खायला नाही आणलं ना, म्हणून मला ओरडतोय आता तो. <laughs> काय तुला नाही आणलं म्हणून रागवला तू? टडँग टडँग टँग टडँग टँग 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 टँग. अरे बापरे, फेकून दिलं तू तर लगेच. का बरं फेकलं रे? तुझं नाही म्हणून फेकलं तू? काय तुझं नाही म्हणून तू फेकलं? जा आण जा.
दे मला, दे दे. Thank you. का बरं रडतोय माहिती आहे का? हे मी आहे ना घेतलं आणि फाडत होतो ना, तर फाडलं नाही, मी ठेवून दिलं, तर लगेच रडतोय. काय करू? ओपन करू? अय, फेकायचं नाही. दे मला दे. ओपन करू हे? ओपन करू? चल, ओपन करतो, चल. जाऊ दे, नाही होते. अरे, तुला काय कळतंय ते? काय काय? तोंडाने बोल मग. <laughs> जाय घेऊन मम्मीकडे, जाय घेऊन. ऐ, असं तोंडात नाही घालायचं, तोंडाने बोल म्हटलं, तोंडात घालायला लावलंय बरं हो. No, no, don't do that, don't do that. बापरे! Don't do that.